सो बेसिकली खूप वाईट वाटतंय. मी ऑनेस्टली सगळं बघताना मी बोललो तसं की हे पहिलं एक्झिबिशन आहे ज्याचं उद्घाटन करताना मला वाईट वाटतंय. सगळे बघताना मी कन्फ्यूज झालं की कुठे काय घोळ आहे. मी आमच्या सहकाऱ्यांच्या घरावर काही लोकांचे नाव नोंदवले गेले, महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या घरावर नाव नोंदवलंय. सुलभ शौचालयाचं नाव बघितलं तुम्ही? तुमचं धर्माचं पण हे क्लिअर झालं असेल काही लोकांना जे होतं ते. त्याच्यामुळे हा घोळ धर्म, जात ह्याच्या खूप पलीकडचा आहे आणि मला वाटतं की ह्याला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. आम्ही तर घेतोच आहोत, पण निवडणूक आयोगाने पण घेतलं पाहिजे. एवढे पुरावे दिल्यानंतर पण त्यांना कुठची तरी घाई लागली आहे की निवडणुका लावायची. ती घाई मला काय आहे हे हळूहळू कळत आलंय. आता कोणाचा दबाव असू शकतो, पण ज्यांचा दबाव आहे त्यांचे पण काही आमदार येऊन बोलले. मला वाटतं की काल राहुल गांधींनी पण एक काल का परवा एक ब्राझिलियन जनता पक्षाची एक कार्यकर्ता आहे जी हरियाणामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करून गेली. तर मला वाटतं हे कुठेतरी हा घोळ जो आहे म्हणजे त्यांच्याकडनं चुका झाल्या असतील की ब्राझिलियन भारतीय वगैरे, मला कळत नाहीये, पण हा घोळ जो आहे कुठेतरी थांबला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने कुठेतरी सिरियसली घेतलं पाहिजे.
तर या बोगस जे मतदान होतं त्यामुळे
आता वाटायला लागलंय, कारण लोकसभेला हे वाटत नव्हतं, पण ज्या प्रकारे विधानसभेनंतर कळायला लागलं की एक 96 लाख मतदार, दुबार मतदार जे महाराष्ट्रात घुसवले गेले आहेत, म्हणजे 36,000 तर मला वाटतं राजूदादांच्या मतदारसंघातच सापडले त्यातले आत्तापर्यंत. त्याच्या पुढे अजून किती सापडतील माहित नाही. दुबार मतदार म्हणजे तुम्ही रांगेत उभे असताना तुमच्या पुढे कोण आहे मागे कोण आहे हे जर तुम्हाला माहितीच नसेल, जर तो कोणीतरी बाहेर नाही येत, आता माहीम दादरमध्ये माझ्या ह्याच्यात 200 लोक सापडली गेली जे ऑलरेडी मृत पावले, त्यांचे नाव अजूनही मतदार यादीत आहेत, त्यांच्या जागेवर कोण येतं हे आपल्याला माहिती तर पाहिजे.
निवडणूक आयोगाने स्वतः एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये
त्या प्रेस कॉन्फरन्स बद्दल मला बोलायचं की ज्या पत्रकारांनी त्यांना स्पष्टपणे विचारलं ना, त्यांचे तर पहिले अभिनंदन, कारण ज्या प्रकारे तो माणूस IAS आहे त्याच्याकडे उत्तरं नव्हती, तो महाराष्ट्र निवडणुकीचा आयुक्त आहे त्याच्याकडे उत्तरं नव्हती. तुम्ही निवडणूक घाईघाईत लावताय, तुम्हाला पत्रकार प्रश्न विचारतात त्याची उत्तरं नाही तुमच्याकडे. हा विषयच मला कळला नाहीये की कुठची घाई आहे तुम्हाला अशी.
निवडणूक आयोगांच्या त्या आयुक्तांनी की जे बोगस मतदार आहेत त्यांच्या नावासमोर 4 कोटी
मी त्या दिवशी त्यांची प्रेस कॉन्फरन्स पण बघितली आणि मी जे विरोधी पक्षांबरोबर मी राजसाहेबांबरोबर जे त्यांना भेटायला गेलेलो ती बैठक पण मी बघितली. त्याच्यात पण ते एकमेकांवर ढकलत होते आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण त्यांच्याकडे उत्तर नव्हती, ते एकमेकांवर ढकलत होते. त्याच्यामुळे ते काय बोलतायत ना ह्याला मी आता महत्वच देत नाही. दुबार मतदार मतदान करू शकणार नाहीत ह्याची काळजी आम्ही आता घेतो.
राज्य निवडणूक आयोगाने स्वतः डायरेक्ट केंद्रीय निवडणूक आयोगावर पूर्ण जबाबदारी घातली.
केंद्रीय निवडणूक आयोग पण होते त्या दिवशी, म्हणून तर ती दुसरी बैठक झाली. दोघंही होते ना, राज्याचे पण होते, केंद्राचे पण होते, दोघंही एकमेकांवर ढकलत होते त्या दिवशी. म्हणून मी आदित्यजींना विचारलं, माझ्या बाजूला बसलेले, की हे काल पण हेच झालं का? तर ते बोलले की हेच झालं. म्हणून तर केंद्रातल्या माणसाला बोलवून घेतलं. ते दोघंही एकमेकांवर ढकलत होते. आणि आता तुम्हाला वस्तुपरिस्थिती समोर आली आहे तुमच्या, की एवढी कुठची घाई, तुम्हाला कळतंय घोळ आहे मतदार यादीमध्ये, तर थांबा ना. हे आपल्या निवडणुका किती पुढे गेल्या आहेत? मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगर कधी कधी व्हायला पाहिजे? 5 वर्ष. अजून एक 6 महिने थांबून जर तुम्ही मतदार यादी मध्ये सुधार आणलात, जर विरोधी पक्षांना जर त्याची ट्रान्सपरन्सी दिलीत, पारदर्शकता दिलीत, तर प्रॉब्लेम काय? बरं, 16-16, 15-15 हजार आम्ही मतदार तुम्हाला सांगतो की दुबार आहेत, त्यातले तुम्ही 100 लोक बाहेर काढताय. त्यामुळे हे खूप क्लिअर घोळ झालाय. त्यांना पण कळलंय, आम्हाला पण कळलंय आणि कोण करते ते पण आम्हाला कळलंय. त्याच्यामुळे दुबार मतदार होऊन देणार नाही ही आमची एकच भावना आहे. मला वाटतं हा विषय जास्त महत्वाचा आहे, हा आपल्या लोकशाहीचा विषय आहे. त्यामुळे हा क्लिअर झाल्यावर पुढचे विषय घेऊ आपण. तर हे जर तुमचे जेव्हा तुमचे स्कॅम किंवा काही होतं किंवा कोण कुठचा नेता चुकतो, मतदारांना अधिकार असतो त्यांना घरी बसवायचा. तो अधिकारच तुम्ही जर हिसकावून घेतलात तर पुढे आपण कुठच्या स्कॅम, हे तुम्ही लोकशाहीनंतर हुकुमशाहीमध्ये गेलात तर तुम्ही मला फक्त प्रश्न विचारत बसाल, असा असा स्कॅम झाला, याच्यावर पुढे बोलायचं काय?
ते दुबार मतदान झालं याचा फायदा Ajit pawar मानतोय का?
ह्याचा फायदा कोणालाही होत असेल, ह्याचा फायदा हे दुबार मतदार घुसवलेत म्हणजे मतदार घुसवलेत, ते कोणाला मतदान करतात आपल्याला माहित नाही, पण जे घुसवतात मला वाटतं की त्यांनाच करत असतील. त्याच्यामुळे त्यांना करत असतील, आम्हाला करत असतील, कोणालाही करत असतील, दुबार मतदारांना थांबवलंच पाहिजे. 2-2 ठिकाणी मतदान करतायत, 5-5 ठिकाणी मतदान करतायत, कुठून वेगळ्या राज्यात नाही येऊन मतदान करतायत, म्हणजे काय फायदा कोणाला कोणातरी होतोय ना, आणि तो फायदा कशाला झाला पाहिजे? इकडचे ओरिजिनल मतदार काय मेलेत का? मग आपण तुम्ही आम्ही काय करायचं? तुम्ही पत्रकार आहात, मी राजकारणी आहे, पण त्याच्या आधी आपण मतदार आहोत ना. आपल्याला हक्क आहे की या राज्यात, या देशात काय झालं पाहिजे याच्यासाठी मतदान करायचा. बाकीचे येऊन कोण ठरवणार?
पुढे
विनयजी बोला.
एक मुद्दा स्थानिक मराठी तरुणांच्या संदर्भात नाव नवी मुंबई विमानतळाच्या संदर्भात मनसेने काल परवाच बैठक घेतली होती.
विनयजी, विनयजी.
मी तुम्हाला ऑनेस्टली सांगू, मला या सगळ्या प्रश्नांची उत्तर द्यायची आहेत, पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाही. मला खरंच बोलायचं होतं. गजाननजींनी त्या दिवशी उत्तम प्रेस कॉन्फरन्स घेतली. आम्ही सांगितलंय, आमचा स्टँड आधीपासून क्लिअर आहे की भूमिपुत्रांना पहिल्यापासून प्राधान्य मिळालं पाहिजे, पण मला आजच्या विषयापासून भरकटायचं नाहीये. आम्ही इकडे जन्मतो, आम्हाला पहिलं प्राधान्य मिळालंच पाहिजे. प्रत्येक राज्याची ही भूमिका आहे. दक्षिणेतले राज्य बघा, पॉलिसी असेल, नियम नसेल तरी ते राबवून घेतात.
कायदा.
याबाबत आपण आवाज स्वतः आपण धडक देणार आहात का किंवा
ती धडक घेऊ, पण त्याच्या आधी निवडणुकीच्या ह्याच्यावर आम्हाला पारदर्शकता आली पाहिजे. नाही तर आम्ही रस्त्यावर तर आंदोलन करतच राहू. आम्ही आमची सत्ता तसं राजसाहेब बोलले रस्त्यावरच आहे, पण शेवटी ती केंद्रात गेली, राज्यात गेली किंवा महानगरपालिकेत आली तर काय होऊ शकतं हे तुम्हाला पण माहिती आहे. काम करणं किती सोपं जातं हे तुम्हाला पण माहिती आहे. आम्ही काय लढून केसेस घेऊ, आम्हाला काही इश्यू नाहीये, पण शेवटी ज्या निवडणुका होतात त्या पारदर्शकतेने प्रामाणिकपणे झाल्या पाहिजेत, एवढी आमची मागणी आहे. पुढे आपण जे जिंकतील ते जिंकतील. ठीक आहे.
तर नवी मुंबई नाव दोन वेळा आणि त्या संदर्भात त्यांचं देखील असं स्पष्टीकरण आलेलं आहे की आम्ही या तरी देखील निवडणूक आयोगाने
तुम्ही नवी मुंबईचं निवडणूक तुम्ही उदाहरण देताय, मी तुम्हाला त्या दिवशी सांगतो, मी ज्या बैठकींमध्ये बसलो ह्या विरोधी पक्षाचे सगळ्यात मोठमोठे नेते येऊन त्या निवडणूक आयोगाला सांगत होते की आमच्या मतदारसंघात काय झालं.
तरी ते माजी आयुक्तांच्या निवडणूक आयोगाला अद्यापही त्याच्यावर दखल घेतली. निवडणूक आयोग कुठेतरी या
तो एवढा मोठा मोर्चा निघाला, त्याच्यावर दखल नाही घेतली त्यांनी. आता नगरपालिका आणि हे काय काय जाहीर केलं. तुम्ही काय बोलताय?
निवडणूक आयोग चालबदल करतात वाटतं का?
तुम्ही आता आमच्याकडनं अपेक्षा ठेवा, बाकी कोणाकडनं अपेक्षा ठेवू नका. मला वाटतं की
कौशिक.
सर, पण मनसेचा जो लढा आहे त्यानंतर सर जे दुबार
हा, सो बेसिकली खूप वाईट वाटतंय. मी ऑनेस्टली सगळं बघताना मी बोललो तसं की हे पहिलं एक्झिबिशन आहे ज्याचं उद्घाटन करताना मला वाईट वाटतंय. सगळे बघताना मी कन्फ्यूज झालं की कुठे काय घोळ आहे. मी आमच्या सहकाऱ्यांच्या घरावर काही लोकांचे नाव नोंदवलं गेलं, महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या घरावर नाव नोंदवलंय. सुलभ शौचालयाचं नाव बघितलं तुम्ही?
तुमचं धर्माचं पण हे क्लिअर झालं असेल काही लोकांना जे होतं ते. त्याच्यामुळे हा घोळ धर्म, जात ह्याच्या खूप पलीकडचा आहे आणि मला वाटतं की ह्याला खूप गांभीर्याने घेतलं पाहिजे. आम्ही तर घेतोच आहोत, पण निवडणूक आयोगाने पण घेतलं पाहिजे. एवढे पुरावे दिल्यानंतर पण त्यांना कुठची तरी घाई लागली आहे की निवडणुका लावायची. ती घाई मला काय आहे हे हळूहळू कळत आलंय. आता कोणाचा दबाव असू शकतो, पण ज्यांचा दबाव आहे त्यांचे पण काही आमदार येऊन बोलले. मला वाटतं की काल राहुल गांधींनी पण एक काल का परवा एक ब्राझिलियन जनता पक्षाची एक कार्यकर्ता आहे जी हरियाणामध्ये येऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करून गेली. तर मला वाटतं हे कुठेतरी हा घोळ जो आहे म्हणजे त्यांच्याकडनं चुका झाल्या असतील की ब्राझिलियन भारतीय वगैरे, मला कळत नाहीये, पण हा घोळ जो आहे कुठेतरी थांबला पाहिजे आणि निवडणूक आयोगाने कुठेतरी सिरियसली घेतलं पाहिजे.
तर या बोगस जे मतदान होतं त्यामुळे सत्ताधारी.
आता वाटायला लागलंय, कारण लोकसभेला हे वाटत नव्हतं, पण ज्या प्रकारे विधानसभेनंतर कळायला लागलं की एक 96 लाख मतदार, दुबार मतदार जे महाराष्ट्रात घुसवले गेले आहेत, म्हणजे 36,000 तर मला वाटतं राजूदादांच्या मतदारसंघातच सापडले त्यातले आत्तापर्यंत. त्याच्या पुढे अजून किती सापडतील माहित नाही. दुबार मतदार म्हणजे तुम्ही.